ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
तुळशीवाले पुढे ये. हा, ये, या. झालं माझं काम झालं. फोटो काढ यांचं. ए बाय, फोटो काढ यांचं पुढे. राम तुळशीवाल्यांचे कळशीवाले.
मा नर्मदा वारकरी शिक्षण संस्था देवाची आळंदी येथून आमचे हरिभक्त पारायण संतोष महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 30 मुलांचा समावेश या पायी दिंडी सोहळ्यास आपल्याला लाभलेला आहे.
येते जब तक जिंदगी है फुर्सत न मिलेगी काम से, कुछ समय निकालो प्यार करो भगवान से.
हां. बरोबर.
हे असंच आपण आयुष्यभर ते कामच करत असतो.
बरोबर.
काय आपल्याला काय कधी फुरसत नाही. मग काय अशी ठराविक 8 दिवस आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकीला देव आपली वाट बघतो.
हो.
की आपण आषाढी कार्तिकी विसरू नका, म्हणजे सांगत असे गुज पांडुरंगा.
जय जय राम कृष्ण हरे, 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 राम कृष्ण हरे.
रामकृष्ण हरी. सागुजांच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. विश्वमाऊली संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 751व्या संजीवन समाधी सोहळ्यानिमित्त आज परमपूज्य श्री सद्गुरू वामनबाबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने ठाणे आणि रायगडमधून श्री क्षेत्र आळंदी येथे पायदिंडी निघणार आहे आणि ती आपल्या लगतच असणारं श्री मलंगगडाच्या पायथ्याशी असणारं ब्राह्मण करवले गाव येथे श्री शनी देवाचं मंदिर आहे. तेथून ही दिंडी प्रस्थान झालेली आहे आणि ही दिंडी पालेखुर्द या गावापर्यंत आलेली आहे आणि मी तिथे जाणार आहे आणि प्रत्येक वारकऱ्याशी चर्चा करणार आहे. तर मित्रांनो, आळंदी हे गाव पुण्यभूमी ठावं. चला आळंदीला जाऊ, ज्ञानेश्वर डोला पाहू, होतील संतांची या भेटी, सुखाची या सांगू गोष्टी. तर आपण प्रत्येक वारकऱ्याशी चर्चा करू आणि आळंदीचं आणि वारीचं महत्त्व काय आहे ते आपण जाणून घेऊया.
ते ताईचं ठेवलंय ना फोटो.
वहिनी वहिनी
आणि ताईचे
वहिनी वहिनी बाहेर.
बरं आहेत ना?
सागर महाराज कुठे आहेत?
नमस्कार,
चिंद्रामध्ये सागर आपले परम मित्र, त्यांची भेट झालेली आहे.
रामकृष्ण कार भेटू भेटू आहे.
चला चला चला, बारीक व्हा फटाफट.
चला,
चतुर्थीवाले पुढे चला.
जय रे रामकृष्ण.
या विणेकरी बाबा, या या तुळशीवाले या पुढं, या पुढे, या चपली काढून या पुढं. आज ती लाईनीन राहा. या तुळशीवाले पुढे ये. हा ये या. झाला माझं काम झाला. फोटो काढा यांचं. ए बाय, फोटो काढ यांचे पुढे.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
काम तुळशीवाल्यांचं करशील.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, नाथ नारायण वासुदेव आहे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाळा गोपाळा देवकी गोपाळा जय गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, गोपाळा जय गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, गोपाळा जय गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, गोपाळा गोपाळा, देवकी नंदन गोपाळा, गोपाळा जय गोपाळा, देवकी नंदन गोपाळा. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
पुढं
आनंद कुंडला माझ पुढे, आनंद कुंडला माझ पुढे, पंगती देवा सवे संगती पंगती देवा सवे घडे, पंगती देवा सवे घडे, संगती पंगती देवा सवे घडे, जोडे तेची साथ, नित्य नित्य जोडे तेची साथ, नित्य नित्य जोडे तेची साथ.
संगती पंगती देवास वेगड, संगती पंगती देवास वेगळे, नित्या नित्य जोडे तेची साथ, समर्थाचे घरी सकळ संपदा,
समर्थाचे घरी सकळ संपदा,
समर्थाच्या घरी सकळ संपदा,
समर्थाचे घरी सकळ संपदा,
नाही तुटी कदा कासयाची,
नाही कधी कासयाची, नाही तुझी कदा दासयाची.
संगती पंगती देवास वेगळे,
संगती पंगती देवा सवे घडे,
संगती पंगती देवास वेगळे.
संगती पंगती देवा सवे घडे.
तुकाराम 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 पुंडलिक हरिपाल श्री ज्ञानदेव. सगळ्यांनी बसून घ्या खाली, जेवायला लगेच. रामकृष्ण हरी. हे पहा,
रामकृष्ण, चला चला जेवणार मंडळी या.
रत्नाबाई सदाशिव कदम यांच्याकडून गेली 50 वर्ष आपल्याला अन्नदानाची व्यवस्था होते.
ते वासुदेव उपास आहे का?
उजळले भाग्य, आता आपलेही भाग्य आहेत. आपण 50-50 वर्ष
उपास मग इथे बस, इथे बस.
आपली वारकऱ्यांची सेवा करतात हे कदम परिवार.
अरे काय माझा माणूस दोस्त आहे माझा, बस दोस्त माझा, दोस्त बसला.
आमच्या रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळाकडून आम्ही त्यांचे शतशः शतशः आभार व्यक्त करतो. प्रभू परमात्मा त्यांना उदंड आयुष्य प्रदान करो.
हा बसा, बसून घ्या.
तर नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर श्री क्षेत्र आळंदी भव्य पायी दिंडी सोहळा आपला चालू आहे आणि तुम्ही आता पालेखुर्दमध्ये आहात.
हो.
तर इथे आता तुम्हाला या दिंडीला 50 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तर त्याबद्दल तुम्ही काय बोलू शकता?
हो, 50 वर्ष झाले. गेली आता मी जवळजवळ 25 वर्ष दिंडीमध्ये चालतो. त्या दिंडीमधले हे आपले कदम कदम आहेत ना, कदम बालचंद कदम दादा, गेली 50 वर्ष त्यांची निस्वार्थ सेवा चालू आहे.
हां, भालचंद्र कदम.
त्यांच्याकडे जेवणाची सेवा असते, ते आम्ही घेतो. आणि आता आम्ही श्री क्षेत्र शनीश्वर मंदिर ब्राह्मण कोरले तिथून दिंडी प्रस्थान झाला. प्रस्थान दलमदल करीत आता चिंद्रांपर्यंत पोहोचलो. आता चिंद्रान दुपारी मोरब्याला वसते आहे रात्री, आणि तिथून मग आम्ही पुढे प्रस्थान होईल.
हं. म्हणजे आपले आता इथून असते असती टप्प्याटप्प्याने वाढत जाईल ना?
हां, टप्प्याटप्प्याने आता आता इथे इथून आम्हाला यांची शेजारी ठाकरे बाबा हे 4-5 माणसं वाढतील.
हं, हं,
पुढे चिंद्रांना गणपत खंडू पाटील त्यांची परिवार, राजेश बाबा वगैरे ती लोकं येतील.
हं, हं, हं.
नंतर मोरब्याला नावडेकर म्हणून आहेत, ती 5-6 माणसं वाढत येतील. असं इथून दलमदल करीत माणसं वाढतच जातील.
आणि तुम्ही किती वर्ष झाली पायदिंडी करता?
मी आता जवळजवळ 20 वर्ष आली. 10वीला असताना या दिंडीमध्ये आलो आहे.
हो.
हां,
तुमचा एखादा प्रसंग सांगा, म्हणजे असं चालताना वगैरे पाय नाही दुखत म्हणजे असं?
नाही, पाय काय दुखत नाही, ती काय हॅबिट झाली आता.
<chuckles> किती किलोमीटरचा तरी पण मध्ये गॅप असतो तरी पण असं?
मग जवळजवळ 15 किलोमीटर चालतो आम्ही तरी.
15 किलोमीटर.
मी 96मध्ये सुरेश महाराज बेलोली यांच्याकडे सहज आलेलो होतो, अरुण पाटील यांच्याकडे.
हं.
आणि असं वाटलं चला दिंडीला जावा, तर तेव्हा कपडे पण होते. मी अरुण महाराज पाटील यांचे कपडे घातले आणि त्यांना सांगितलं, महाराज मी दिंडीला जायचं आहे, जाशील तर जाईल.
बरोबर.
आणि तेव्हा अचानक दिंडीला चालू केले.
हं.
आजपर्यंत एकही दिवस माझी एकही दिंडी चुकली नाही.
बरोबर.
तुकाराम महाराज म्हणून गेले, हिची माझी असं जन्मजन्मी तुझं असं पंढरीचा वारकरी वारी चुकून होती अरे, म्हणून कुठलीच वारी चुकली नाही आजपर्यंत.
बरं. बरोबर. बरोबर.
म्हणजे आणि आणखी एक विचारायचं तुम्हाला माऊली, तर आळंदीची वारी का करावी म्हणजे माणसाने, ते सांगा.
आळंदीची वारी म्हणजे काय, आता एवढा प्रपंच माणसामध्ये, एवढा गुंतलेला प्रपंचामध्ये माणूस गुंतलेला, कधीतरी माणसाने देवाची सेवा, देवासाठी जब तक काय असं एक म्हण येते, जब तक जिंदगी है फुर्सत न मिलेगी काम से, कुछ समय निकालो प्यार करो भगवान से.
हो, बरोबर. हां, बरोबर
हे असंच आपण आयुष्यभर तेच कामच करत असतो, काय आपल्याला काय कधी फुरसत नाही.
बरोबर.
मग काय अशी ठराविक 8 दिवस आषाढी कार्तिकी, आषाढी कार्तिकीला देव आपली वाट बघतो.
हो,
एक आपण आषाढी कार्तिकी विसरू नका, म्हणजे सांगत असे गुज पांडुरंगा, पांडुरंग स्वतः सांगतो का ह्या 2 दिवस ते मला विसरू नका. म्हणून प्रत्येक वारकरी त्या दिवसाची आस करून राहिलेला असतं, कधी पंढरीची वारी येईल, कधी आषाढीची वारी येईल, कार्तिकीची वारी येईल. कार्तिकीला माऊलीला भेटायला जातात पंढरपूरला, आषाढीला पंढरपूरला जातात.
बरोबर. ठीक आहे माऊली, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. तर नमस्कार माऊली, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तर आपल्या श्री क्षेत्र पायदिंडी सोहळा आपण जो काढलेला आहे आणि आज विश्वमाऊली श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 751 वा संजीवन समाधी सोहळा आहे, तर त्यानिमित्त तुम्ही ब्राह्मण करवले येथून जी दिंडी काढलेली आहे, पायदिंडी, त्याबद्दल तुम्ही दोन शब्द सांगा.
रामकृष्ण हरी. 50वा सुवर्ण महोत्सव रामकृष्ण हरी विश्वस्त मंडळ यावर्षी साजरा करत आहेत. तरी या सोहळ्यात उपस्थित आमचे सर्व वारकरी असतील, सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत. तसेच सद्गुरू वामन बाबा, सद्गुरू सावळाराम बाबा यांच्या कृपा आशीर्वादाने, यांच्या कृपेच्या छत्राखाली चालित असलेला हा 50वा सुवर्ण महोत्सव, तसेच सद्गुरू परमपूजनीय मोहबे महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, यांच्या प्रेरणेने चालू असलेला हा, यांनी घालून दिलेली परंपरा आम्ही अगदी व्यवस्थितपणे पार पाडत आहोत. ही भगवंताने आम्हाला एक सुबुद्धी प्रदान केलेली आहे. तसेच महाराजांनी घालून दिलेल्या ह्या परंपरेचा पाईक आम्ही पाईक आहोत, ही आमची एक भाग्याची गोष्ट आहे. तसेच आमच्या पुढेही ही परंपरा कुणीतरी चालवणारच आहे, त्याबद्दल शंकाच नाही.
तर माऊली आणखी एक, आणि ही दिंडी आपली जी आहे ते कुठून कशी, म्हणजे आता करवल्यावरून प्रस्थान झालेले आहे आणि ते कुठे थांबणार आहे, आज रात्री कुठे वस्तीला थांबणार आहे?
श्री क्षेत्र शनैश्वर संस्थान ब्राह्मण करवले, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे, ठाणे रायगड विभाग. आज ही पहिल्या दिवसाची दुसऱ्या मुक्कामाची सेवा आपण पाले ब्राह्मण पाले या ठिकाणी, तसेच संध्याकाळचा विसावा, रात्रीचा मुक्काम आपला मोरबे या गावी होणार आहे.
तर माऊली आपल्या या पायदिंडी सोहळ्यामध्ये कुठून कुठून वारकरी सहभागी होतात?
या पायी दिंडी सोहळ्यास उपस्थित आपल्या परिसरातील सर्व गावागावातून काही भाविक, वयोवृद्ध, काही तपोवृद्ध अशी मंडळी आपल्या या सोहळ्यास उपस्थित आहेत. तसेच महान मा नर्मदा वारकरी शिक्षण संस्था देवाची आळंदी येथून आमचे हरिभक्त पारायण संतोष महाराज पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ 30 मुलांचा समावेश या पायी दिंडी सोहळ्यास आपल्याला लाभलेला आहे. तसेच इथून पुढे आपली आंबेगावची महिला मंडळ, संत जनाबाई महिला मंडळ आपल्या या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. तसेच विठ्ठल रखुमाई हरिपाठ मंडळ मोरबे हा महिला मंडळ हरिपाठ सुद्धा आपल्या सोहळ्यास उपस्थित राहणार आहे. अशा अनेक गावागावातून आपल्याला थोर मोठ्यांची संगती लाभणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
ज्ञानोबा तुकाराम, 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 ज्ञानोबा तुकाराम,
ठीक आहे, रामकृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Jai Jai Ram Krishna Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari Jai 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 Ram Krishna Hari Jai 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 Jai Ram Krishna Hari Ram Krishna Hari Jai Jai Ram Krishna Hari Jai Ram Krishna Jai Ram Krishna Hari Jai Ram Krishna Hari.
क्रोध काम
धर्म अर्थ काम मोक्ष
धर्म अर्थ काम मोक्ष
धर्म अर्थ काम मोक्ष
धर्म अर्थ काम मोक्ष.
शिव देखता प्रत्यक्ष शिव देखता प्रत्यक्ष
शिव देखता प्रत्यक्ष शिव देखता प्रत्यक्ष शिव देखता प्रत्यक्ष शिव देखता प्रत्यक्ष.
वाचे वदता शिव नाम
वाचे वदता शिव नाम
वाचे वदता शिव नाम
वाचे वदता शिव नाम.
तया न बाधे क्रोध काम तया न बाधे क्रोध काम
तया न बाधे क्रोध काम तया न बाधे क्रोध काम तया न बाधे क्रोध काम तया न बाधे क्रोध काम.